ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live.
स्थळ महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात असावं, त्याचं व्यवस्थापन बौद्धांनी करावं. परंतु अद्यापर्यंत मात्र तेथे बौद्धांचं व्यवस्थापन नाही आणि जगभरातील बौद्ध लोक एकत्र आले. त्यातील नांदेड जिल्ह्यातील आज संपूर्ण बौद्ध भिक्खू संघ, बौद्ध अनुयायी, सामाजिक आणि धार्मिक संघटनांचे सर्व प्रतिनिधी आणि सर्वच्या सर्व एकत्र आले आणि कलेक्टर ऑफिसवर हा महामोर्चा आणला. महामोर्चाच्या द्वारे आम्ही भिक्खू संघाच्या वतीने ही मागणी कलेक्टरांच्या हातात दिली की युनेस्कोपर्यंत तुम्ही ही आमची मागणी पोचवा आणि आम्हाला महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात मिळवून द्या. युनेस्कोने सुद्धा 2002 साली असं घोषित केलेलं आहे की सम्राट अशोकांनी, बौद्ध सम्राटांनी तयार केलेलं हे बौद्ध विहार बौद्ध धर्म अवलंबीयांच्या ताब्यात देण्यात यावं. सध्या महाबोधी महाविहाराची देखरेख वर्ल्ड हेरिटेज करते, युनेस्को करते, परंतु युनेस्कोला सुद्धा ते जुमानत नाही. तसं हट्टी असलेलं बिहार सरकार खोटारडेपणाने या देशामध्ये वागत आहे, भारतीय संविधानाची पायमल्ली करत आहे आणि संविधानात दिलेले मूलभूत अधिकार या देशातल्या नागरिकांचे जे आहेत ते नागरिकांचे अधिकारसुद्धा हिसकावून घेत आहेत. ज्यांचे ज्यांच्या धर्माचे धर्मस्थळ त्यांच्या त्यांच्या ताब्यात असावं, हा जो मूलभूत अधिकार भारतीय राज्यघटनेने दिला तो सुद्धा बिहार सरकार हा हिसकावून घेत आहे. बिहार सरकारच्या निषेधार्थ महाबोधी महाविहाराचा 1949चा कायदा नष्ट करण्याच्या त्या मागणीच्या अनुषंगाने आज आम्ही हा मोर्चा नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यावर आणण्यात आलेला आहे.
एक प्रश्न आज आपण मोर्चा काढला असे.
आणि या ठिकाणावर राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील, बिहार राज्य सरकार असेल आणि महाराष्ट्र राज्य सरकार असेल, जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत आम्ही तसं निवेदन तिथं सादर केलेलं आहे. तर आमची मागणी एकच आहे सर्वांची की सर्व हिंदू असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, शीख असतील, ईसाई, पारसी, जेवढे काही आपल्या भारतामध्ये विविधतेतून म्हणजे एकता हा भारतानं विश्वाला संदेश दिलेला आहे. वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक या देशामध्ये राहतात. वेगवेगळ्या जाती धर्मांचे जे काही मंदिर, मस्जिद किंवा चर्च असेल, गुरुद्वारे असतील, हे सर्व ज्याचे त्याच्या अधीन आहेत, ताब्यामध्ये आहेत. परंतु बौद्धांचं हे मुख्य स्थळ जिथं बुद्धांना ज्ञान प्राप्त झाली, दुःखमुक्तीचा मार्ग त्यांना तिथं सापडला, दुःखमुक्तीचा उपदेश जगाला सांगितला, लाखो करोडो ज्याची गिनती करता येणार नाही एवढे लोक दुःखातून मुक्त झालेले आहेत आणि ते पवित्र स्थळ बौद्धांचं असून बौद्धांच्या ताब्यात नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. बौद्ध समाजावर होणारा हा अन्याय, अत्याचार आहे. अन्याय असला कारणानं आम्ही अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी आणि ते महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी शांततेच्या मार्गानेच आमचे पुढचे पावलं हे सांघिक विचार घेऊन सर्वांच्या वतीनं पुढचे पावलं आम्ही उचलू.
आम्ही सांघिक विचार देश पातळीवर घेऊ. ऑल इंडिया भिक्खू संघाची बैठक सुद्धा औरंगाबाद सारख्या एका महानगरामध्ये झालेली आहे आणि सांघिक विचार घेऊन भिक्खू संघाची युनिटी विश्वभरामध्ये आहे. मी दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी थायलंडच्या धम्मकाया टेम्पलमध्ये त्या ठिकाणावर फार मोठा एक कार्यक्रम आयोजित केला आहे. 40,000 विहारातील विश्वभरातले बौद्ध भिक्खू त्या ठिकाणावर उपस्थित राहणार आहेत. किमान 10 लाख बौद्ध भिक्खू तिथं उपस्थित राहणार आहेत. शक्य झालं तर मी त्याही ठिकाणावर हा विषय तिथं मांडणार आहे. आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांचं, बौद्ध भिक्खूंचं, बुद्धाच्या अनुयायाचं असताना सुद्धा हे बौद्धांच्या ताब्यात देत नाही. म्हणजे बौद्ध भिक्खूवर विश्वभरातल्या आणि बौद्ध उपासकांवर, उपासिकांवर बौद्ध विश्वातल्या हे अन्याय करणारा जो 1949 ॲक्ट आहे, हे बिहार सरकारने लवकरात लवकर रद्द करावा. अन्यथा भविष्य काळात आम्ही सांघिक विचार घेऊन, मग ते ऑल इंडिया भिक्खू संघ असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल असेल, आमचे समस्त आंबेडकरी समाजातले नेते असतील, बौद्ध समस्त समाज असेल, आम्ही सांघिक विचार घेऊन पुढची आमची दिशा आम्ही येणाऱ्या काळामध्ये ठरवतील. आणि नितीश सरकारने आता तरी लवकरात लवकर होशमध्ये आलं पाहिजे आणि ते 1949 बिहार ॲक्ट 1949चा रद्द.
भंतेजी, एक मिनिट थांबून तुम्हाला मी एक प्रश्न करतो. विश्वामध्ये भिक्खूंचं एक मोठं संघटन आहे बौद्धांचं बौद्ध विहार. हे तुम्ही म्हणल्याप्रमाणे प्रशासनाच्या चुकीमुळं आणि जुन्या कायद्याच्या नियमामुळं आज आपल्या बौद्धांच्या किंवा भिक्खूंच्या ताब्यात नाही आहे. जर तुम्ही हे महाराष्ट्रभर, देशभर असे निवेदनं देऊन, आंदोलनं करून जर सरकारनं, राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं, बिहार सरकारनं जर दखल घेतली नाही, तुमच्या एका हाकेवर आज नांदेडमध्ये एवढ्या तप्त उन्हामध्ये सर्व आंबेडकरी समाज एकत्र वटला, एकवटला, एकत्र आला, एक युनिटी दिसली. याच्यानंतरची आंदोलनाची दिशा आपण एक या भिक्षूचे नेते, भंतेचे नेते म्हणून काय सांगणार महाराष्ट्राला आणि राज्याला?
संपूर्ण देशभरात हे आंदोलन जिल्हा लेवल आतापर्यंत चालत आहे. आता संपूर्ण जिल्ह्यातील बौद्ध भिक्षू आणि अखिल भारतीय भिक्खू संघ आहे आमचा. तो भिक्खू संघाची जी कोर कमिटी आहे, त्या कमिटीने एक निर्णय घेतला आहे. त्या आंदोलनाची दिशा आता यापुढे ठरवण्यात येणार आहे आणि संपूर्ण देशभरातलं आंदोलन एकाच वेळेला बिहारभर, म्हणजे पाटण्यावर, बिहार विधिमंडळावर आम्ही मोर्चाच्या रूपामध्ये घेऊन जाणार आहोत. मी स्वतः माझ्या वतीने पूर्वी पण मी जाहीर केलेलं होतं की आम्ही सर्व इथपर्यंत आता तयार झालेलो आहोत की या मागणीसाठी आम्हाला आमचा बळी देण्याची गरज पडली तरी आम्ही सज्ज आहोत. कोणत्याही क्षणाला आम्ही त्यासाठी तयार आहोत. फक्त शासनाच्या विरोधात आमचा हा लढा आहे आणि देशभर जोपर्यंत आता हे महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात दिलं जात नाही, तोपर्यंत हा लढा याचप्रमाणे, याच गतीने, यापेक्षा अधिक गतीने हा तीव्रपणे लढला जाणार आहे आणि तो लढला जाणार आहे. महाबोधी महाविहाराचा देशभर लढा लढला जाणार आहे. आपण सर्वांनी
धन्यवाद, धन्यवाद.
Maharashtra Police News 24 साठी कंधार प्रतिनिधी भगवान राठोड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.